पहाटेचे 3 वाजले होते. मध्येच गाडी थांबली होती. नेहमीच्या ठिकाणी बस ड्रायव्हरनी एका हॉटेलजवळ बस थांबवली होती. सर्व प्रवासी गाढ झोपी गेली होते, पण तिला नेमकी जाग आली. जाग आल्यावर तिला जाणवले की खूप भूक लागली आहे. मग काय, बाहेर खिडकीबाहेर डोकावून पाहिले तर एक हॉटेल पाहिले. ते हॉटेल बघून, हॉटेलची कंडिशन बघून तिची खायची इच्छाच मेली. मग तिने तिच्या काळ्या रंगाच्या पर्समधून लिमलेटच्या गोळ्या काढल्या. नेहमी प्रवासाला जाताना ती ह्या लिमलेटच्या गोळ्या नेहमी कॅरी करायची. लिमलेटची गोळी अगदी चव घेऊन ती खाऊ लागली. ती लिमलेटची गोळी तिला बालपणात घेऊन गेली. शाळा सुटली. शाळा सुटल्यावर धावत धावत दोन वेण्या घालून लहानगी ती तिच्या बाबांच्या दिशेला धावू लागली आणि बाबांना म्हणाली, बाबा बाबा, मला लिमलेटची गोळी घेऊन द्या ना. हे वाक्य पूर्ण न होतं तितक्यात तिच्या बाबांनी तिच्या हातात लिमलेटच्या गोळ्या ठेवल्या. हा नेहमीचा दिनक्रम असायचा शाळा सुटल्यानंतरचा. त्या क्षणी हातावर लिमलेटच्या गोळ्या पाहिल्या की ते खूप मोठं सुख वाटायचं. जगात सर्व काही मिळाल्याचं समाधान वाटायचं. काय गंमत होती ना एका लिमलेटच्या गोळीची, किती समाधान देऊन द्यायची. तितक्यात तितक्यात येणाऱ्या आवाजावरून ती बालपणातनं पुन्हा वर्तमान काळात आली. तिला एका लहानग्या मुलीचा आवाज तिच्या कानावर पडू लागला. ती मुलगी असं म्हणत होते, अगं ए आय, भूक लागली हाय, काल दुपारपासून म्हणते काय खाल्लं नाही, आई सांग ना का नाही देत तू खायला, अगं ए आय भूक लागली आहे. असं बराच वेळा ते लहान मूल आपल्या आईला खायला मागत होतं. खूप वेळ संयमाने त्या आईने त्या बाळाच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला आणि म्हटलं, बाळा आईकडे पैसे नाही आहेत, पैसे आले की नक्की देईन. त्यानंतर जेव्हा त्या लहानग्या मुलीने जे उत्तर दिलं ते ऐकून काळजाचा ठोकाच चुकला तिचा. ती म्हणाली, आय मला भूक नाही आहे. असं म्हणून ते लहानगं मूल धावत धावत त्या हॉटेलच्या हात धुवायच्या नळाजवळ पोचलं आणि तो नळाची तोटी उघडली, पाणी पडू लागलं. ते हाताचे ओंजळे करून त्या लहानग्या मुलीने पोटभर पाणी प्यायलं.
हे बघून तिला अनावर झालं. तितक्यातच कंडक्टर आले. चला चला, आपापल्या आजूबाजूचे सर्व आले का पहा, गाडी आता निघणार आहे. तितक्यात ती तडक उठली. काहीही न सांगता कंडक्टर समोर त्या हॉटेलजवळ गेली आणि त्या लहानग्या मुलीस म्हणाली, बाळ, काय हवंय तुला खायला? या काकांना सांग, मी तुला घेऊन देते. तेव्हा ती मुलगी बोलली, नको, माझं पोट भरलं आहे, मला काय बी नको. अरे बाळा घे, मी सांगते तुझ्या आईला, आई काही ओरडणार नाही. असं म्हणून तिने तिच्या आईला रिक्वेस्ट केली की मी बाळाला काहीतरी खायला घेऊन देते. आईने मूकसंमती दिली. तरी पण ती मुलगी ऐकायला तयार नाही. नाही नाही, नको, मला काही बी नको, माझं पोट भरलं आहे, असं म्हणत तिने आईकडे पाहिले. खूप समजावून देखील ती ऐकायला तयार नव्हती. मग शेवटी तिने तिच्या काळा पर्समधली लिमलेटची गोळी त्या मुलीच्या हाती ठेवली. तेव्हा गालावरची खळी खुलली आणि उड्या मारतच तिने लगेच ती घेतली आणि घेऊन ती गोळी खाऊ लागली. आणि ते खाताना तिच्या चेहऱ्यावरचा जो समाधान होता, जो आनंद होता, तो तिला आजही सुखावून जातो. जेव्हा केव्हा ही लिमलेटची गोळी ती पाहते तेव्हा ती तिला बालपणीच्या कप्प्यासोबतच या मुलीच्या आठवणीकडे नक्कीच घेऊन जाते. आता त्या लहान मुलग्या मुलीच्या आठवणीच्या कप्प्यातही राहिली असेल नाही लिमलेटची गोळी.